कोयना व वारणा धरणातून एक लाख पस्तीस हजार दोनशे ऐंशी क्युसेकचा विसर्ग. कृष्णा नदी दुथडी भरून वाहू लागली आहे. नृसिंहवाडीचे दत्त मंदिर पाण्याखाली गेलं आहे. सातारा SANGLI जिल्ह्यात कोयना आणि वारणा धरण क्षेत्रात मागील दोन दिवसांपासून सुरू असलेल्या सततच्या मुसळधार पावसामुळे कोयना धरणातून पंच्याण्णव हजार तीनशे क्युसेक आणि वारणा धरणातून एकोणचाळीस हजार दोनशे ऐंशी क्युसेक असा एकूण एक लाख पस्तीस हजार दोनशे ऐंशी क्युसेकचा मोठ्या प्रमाणावर विसर्ग कृष्णा व वारणा नदीपात्रात सुरू आहे. या प्रचंड विसर्गामुळे गेल्या चोवीस तासात कृष्णा नदीची पाणीपातळी तब्बल चौदा फुटांनी वाढलेली आहे. नदी दुथडी भरून वाहू लागलेली आहे आणि या पाण्याच्या मोठ्या विसर्गामुळे श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथील प्रसिद्ध दत्त मंदिर पूर्णपणे पाण्याखाली गेले आहे. नदीकाठच्या गावांमध्ये नागरिकांमध्ये महापुराची भीती निर्माण झालेली असून चिंता वाढलेली आहे. दरम्यान कर्नाटकातील अलमट्टी धरणातून दोन लाख क्युसेक आणि हिप्पर धरणातून ब्याऐंशी हजार आठशे क्युसेक असा एकूण जोरदार विसर्ग सुरू आहे. परिणामी कृष्णा नदीचे पाणी आणखीन वाढण्याची शक्यता असून परिस्थिती आणखीनच गंभीर होण्याची शक्यता आहे. पाटबंधारे विभागाने या संपूर्ण परिस्थितीवर लक्ष ठेवलेलं असून विसर्गाचे प्रमाण नियंत्रित ठेवण्यासाठी सततचा प्रयत्न सुरू आहे. पूरस्थिती निर्माण होऊ नये यासाठी आवश्यक त्या सर्व उपाययोजना करण्यात येत आहेत. प्रशासनाने नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन केलेलं आहे. विशेषतः नदीकाठच्या गावातील नागरिकांनी आवश्यक ती खबरदारी घ्यावी, सुरक्षित स्थळी स्थलांतर करावं तसेच प्रशासनाच्या सूचनांचं पालन करावे असे आवाहन करण्यात आलेलं आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.